चला, आज आपण पाहणार आहे एका वाक्यात महाराष्ट्रातील सर्व जिल्हे कसे लक्षात राहणार आहे तुमच्या. एकच वाक्य लक्षात ठेवायचे त्यावरून. पहा, एक वाक्य कोणतं आहे? अगं कमल उठ, पाय धू, रस भजे चहा बनव. अग कमल उठ असं लिहून घ्यायचं आहे पहिलं. त्यावरून आपण काय करणार आहोत? सर्व जिल्हे लॉंग फॉर्ममध्ये लिहिणार आहोत. कमल उठ, पाय धू, रस भजे चहा बनव. पहा, मग आपण आज पाहणार आहोत 36 जिल्ह्यांची नावे. अ पासून कोणते जिल्हे आहेत? अकोला, अजून अमरावती, अहमदनगर, अजून औरंगाबाद. याचं नवीन नाव काय आहे? छत्रपती संभाजी नगर. दोन्ही नावे लक्षात ठेवायचे आहेत. ग वरून आठवा, ग वरून गडचिरोली, गोंदिया. क वरून कोल्हापूर. अजून नाहीये, मग म वरून मुंबई, म वरून दुसरं नाव नवी मुंबई. ल, ल वरून लातूर. उ उस्मानाबाद, उस्मानाबादचं नवीन नाव आहे धाराशिव, लक्षात ठेवायचंय. ठ, ठ पासून ठाणे. पा, पा पासून परभणी, पुणे. य, य पासून कोणता जिल्हा येतोय? यवतमाळ. धू, धू पासून कोणता जिल्हा? धुळे. पुढे आहे र, र पासून कोणता जिल्हा महाराष्ट्रातील आठवायचं आहे आणि पटकन लिहून टाकायचं. रायगड, रत्नागिरी.
स. स पासून सांगली, स पासून सोलापूर, स पासून सिंधुदुर्ग. आता भ. भ पासून जिल्हा कोणता? भंडारा. जे. जालना. अजून जळगाव. च. च पासून चंद्रपूर. प ला दुसरा उकार. हा. ह पासून हिंगोली, ब पासून बीड, बुलढाणा. न पासून कोणता जिल्हा तयार होतो? नांदेड. न नागपूर, न नाशिक, नंदुरबार. बघा, लास्ट आहे व. व पासून वाशिम, वर्धा. आता इथे पाहणार आहोत आपण कोणत्या शब्दापासून कोणता किती जिल्हे तयार झाले आहेत. तुम्हाला अजून सोपी पद्धत म्हणजेच आपण त्याच्या खाली लिहू शकता, पटकन तुम्हाला बेरीज करता येईल. अ पासून 4 म्हणजे 4, ग पासून 2, क पासून 1 आहे त्यामुळे लिहायची गरज नाही, म पासून 2, ल पासून नाही, उस्मानाबाद 1, प आता डायरेक्ट प 2, र 2, स पासून 3, जे पासून 2, ब पासून 2, न पासून 4, व पासून 2. राहिलेले आहेत 1 1. या सर्वांची तुम्ही बेरीज केली तर 36 येत आहेत. तुम्ही करून पाहायचे आहेत. ही ट्रिक आवडली असेल तर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू